हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ फॅमिली. आजचं गुड मॉर्निंग तुम्हाला सकाळी 6 वाजता बाहेर निघालो आहे देवदर्शनासाठी पंढरपूर अक्कलकोट. त्यामुळे सकाळी सकाळी तुम्हाला गुड मॉर्निंग करून निघालो सकाळी 7 वाजता आम्ही घराच्या बाहेर. नगर सोलापूर तो रूट आहे ना, त्या रूटनी निघालो होतो आम्ही. तर मस्त असं सकाळचं वातावरण होतं, पण झोप झालेली नव्हती ना, पहाटे 4ला उठलो होतो, डोकं दुखत होतं, पण वातावरण छान होतं. मग साधारण 9:30च्या दरम्यान आम्ही पोहोचलो नाश्त्यासाठी. ऑस्करवाडी मिसळ म्हणून आहे, तिथे पोहोचलो सकाळी 9:30 वाजता. एवढ्या सकाळी काय खाणं म्हणजे खात नाही एवढ्या सकाळी नाश्ता, पण मुलांना लागली होती भूक, त्यामुळे मग सकाळी 9:30च्या दरम्यान नाश्त्यासाठी उतरलो. रस्ता खूप छान होता आणि एकदम असं छान वातावरण होतं. तर बघा कशी दिसतीये, एकदम कम्फर्टेबल जागा होती. गाडी मोठी केली होती आम्ही जाण्यासाठी आणि नाश्त्यासाठी थांबलो ऑस्करवाडी. म्हणजे साधारण मला वाटतं हे नगरच्या पुढे आहे, नगर सोलापूर हायवेवर आहे. तिथे थांबलो आणि जी मेन शाखा आहे सासवडची, ऑस्करवाडी मिसळ फेमस आहे, तिथली ब्रांच आहे त्यांची ही. तर मग छान असा नाश्ता केला. मिसळ फेमस आहे त्यांची, त्यामुळे मिसळच घेतलं. सकाळी काय ऑइली वडा वगैरे काही घेतला नाही. छान असा नाश्ता केला आणि निघालो साधारण 10 वाजता पुढच्या प्रवासाला. 12:30 वाजता आम्ही पोहोचलो पंढरपूरमध्ये. पहिला पूल आला चंद्रभागा नदीचा, चंद्रभागेचं दर्शन घेतलं आणि उतरलो, गाडी पार्क केली आणि मग आम्ही दर्शनासाठी निघालो. आम्हाला वाटलं की पितृपक्ष चालू आहे, सोमवार आहे, गर्दी नसेल बाबा, सुट्टीचा दिवस नाही आहे, पण प्रचंड गर्दी होती. आणि पांडुरंग म्हणजे आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं दैवत आहे, आपल्या म्हणजे आपलं आराध्य स्थान आहे, त्यामुळे गर्दी तर इथे 12ही महिने असते. पश्चिम द्वारापाशी पोहोचलो, मग तिकडे पूजा घेतली आणि चप्पल काढून त्याच साईडनी पांडुरंगाच्या दर्शनाला गेलो. साधारण 2 ते 2.5 तास लागले आम्हाला दर्शनाला, पण मोबाईल ठेवून घेतला होता, काढून घेतला होता त्यांनी, लॉकरमध्ये ठेवले होते, त्यामुळं आतलं शूट मी तुम्हाला नाही दाखवू शकले, पांडुरंगाचं दर्शन नाही दाखवू शकले, त्याबद्दल सॉरी. मग दर्शन केलं आणि निघालो होतो. तर मग आम्हाला माहिती नव्हतं ॲक्च्युली कुठे जायचं आहे चंद्रभागेच्या तिकडे, रस्ता नव्हता, पण जाताना दिसला. मग आम्ही अगोदर हातपाय न धुता दर्शन केलं, मग गेलो, बघितलं मुलांनी तर पाणी खूप छान आलेलं होतं, भरपूर पाणी होतं चंद्रभागेला, स्वच्छ पाणी होतं. आणि आता नवरात्री येते उद्या, त्यामुळे तिथले लोक आले होते नाही का अंथरुणं वगैरे धुवायला त्यांची, ती गर्दी भरपूर होती. दर्शन घेतलं आणि निघालो पुढच्या प्रवासाला सोलापूरला. अक्कलकोटला जायचं होतं, त्यामुळे निघालो स्वामींच्या दर्शनाला. रस्ता खूप छान होता आणि कसलंही टेन्शन नाही किंवा दणदण नाही झाली. खूप सुंदर हायवे केलेला आहे आणि छान असा प्रवास झाला. तर मग मोहोळच्या पुढे गेल्यावर सोलापूरच्या अलीकडे इथे मला जायचंच होतं. मी बऱ्याच वेळेस बघितलं होतं हे याच्यावर, सोशल मीडियावर, फेसबुकला बघितलं, यूट्यूबला बघितलं की हॉटेल जयशंकर लांबोटी चिवडा म्हणून त्यांचा फेमस आहे. आणि तुम्हाला सांगते इतकं छान हॉटेल आहे आणि खरंच प्रोडक्ट छान आहेत त्यांची, खूप सुंदर. तिथे घेतले आम्ही व्हेज थाळी. आणि प्रवास करून ॲक्च्युली तुम्हाला सांगते की प्रवास करून आहे ना थकवा आला होता, मळमळत होतं, तर खायची काही इच्छा होत नव्हती. पण ते जे ड्रायव्हर दादा होते त्यांना पण जेवण घालायचं होतं आम्हाला, कारण साधारण 2:30 2:45 झाले होते. मग त्यामुळे व्हेज थाळी घेतली आणि एक स्पेशल त्यांची एक थाळी आहे ती एक घेतली. तर छान होतं, दही होतं, मिक्स व्हेज, पनीरची भाजी, दाल, राईस, पापड, गुलाबजाम वगैरे होतं स्वीटमध्ये. छान जेवण होतं. जेवण केलं आम्ही सगळ्यांनी आणि त्यानंतर मग मी म्हटलं थोडंसं ताक, त्यांचा चहा स्पेशल आहे कुंदा चहा, पण म्हटलं मला नको चहा आता प्रवासामध्ये, ताक घ्यावं. थंडगार असं मसाला ताक घेतलं, छान वाटलं. तर सोलापूर म्हणजे स्पेशली त्यांच्या कडक भाकरी आल्याच नाही का, तुम्हाला पण माहिती असेल. त्यांची शेंगादाण्याची चटणी आणि ह्या कडक भाकरी याची खूप फेमस असं हे आहे. तर हे आहे ओनर त्याचे, जयशंकर हॉटेलचे. आणि चिवडा त्यांचा मक्याचा चिवडा आहे, पण इतका सुंदर आहे. मग मी सगळे प्रोडक्ट चेक केले, तर तुम्हाला काय सांगू, माझं डोकं अक्षरशः बंद पडलं होतं. असंख्य प्रकारच्या चटण्या, त्यामध्ये जवस, कारळा, तीळ, शेंगदाणा, खोबरा, भरपूर प्रकारचे मसाले, भरपूर प्रकारचे लोणच्याचे प्रकार, इतकं सुंदर होतं. आणि ते जे प्लेटमध्ये चिवडा ठेवला ना त्यांनी, टेस्टसाठी ठेवला आहे की कस्टमर आला तर चमच्याने हातावर घेऊन खातं, टेस्ट करतं. तर मी पण घेतलं, कुंदा घेतला, मलाई बर्फी घेतली, त्यांची स्पेशल भाकरवडी घेतली, कडक भाकरी, सगळ्या प्रकारच्या चटण्या, सगळ्या प्रकारचे लोणचे, असा सगळा खाऊ मी मुलांसाठी तिथून घेतला. मला बऱ्याच दिवसाची इच्छा होती की तिथे जायचंच म्हणून. जेवणं झाली आणि निघालो आम्ही स्वामी महाराजांच्या दर्शनाला अक्कलकोटला. हा आहे सोलापूर हायवे. पोहोचलो अक्कलकोटमध्ये साधारण 2 तासांनी. रस्ता छान असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही झाला. मग स्वामींची पूजा वगैरे घेतली. हे एंट्रीचं हे, आणि स्वामींचं दर्शन अतिशय छान झालं. अजिबात गर्दी नव्हती. स्वामींचं दर्शन जवळनं झालं. हे डायरेक्ट मंदिरामध्ये, इथे कॅमेऱ्यांना बंदी नव्हती, त्यामुळे मी तुमच्याशी दर्शनाचा व्हिडिओ शेअर करू शकते. तर सगळ्यांनी दर्शन घ्या. हा स्वामी वटवृक्ष आहे जिथे स्वामी तपश्चर्या करायचे, बसायचे. आणि बघू शकता मंदिर किती छान आहे, एकदम सुंदर आहे सगळं. फक्त जिथे प्रत्यक्ष महाराजांची समाधी आहे तिथे आतमध्ये मोबाईल नाही नेऊ शकले मी. तर हा वटवृक्ष बघू शकता, असंख्य लोकांनी सगळ्यांनी बघितलेला असेलच, पण पुन्हा एकदा मी तुम्हाला दर्शन घडवते. आणि हे आहे स्वामींचं शयनकक्ष, म्हणजे स्वामी जिथे आराम करतात, झोपतात, स्वामींचा पलंग आहे, तिथे पण दर्शन घेतलं. छान दर्शन झालं, डोकं टेकवून हात लावून दर्शन झालं. आणि वटवृक्ष खूप छान दिसत होता. साधारण तिथे वाजले आम्हाला 6:30 6:45 अक्कलकोटमध्ये. मग तिथनं मग म्हटलं चला निघूया आता, उशीर करायला नको, कारण आम्हाला पुढे 6 ते 7 तासांचा प्रवास करायचा होता आमच्या घरी यायला. आणि हे खूप छान होतं. स्वामींचा फोटो आहे मोठा, पण रुद्राक्षांनी बनवलेला आहे. लांबून नाही दिसत तुम्हाला, गर्दी होती, त्या लेडीज होत्या तिथे. तर रुद्राक्ष वापरून स्वामींचा खूप मोठा असा फोटो बनवलेला आहे. इथं पण अगदी मोकळं होतं. स्वामींचा चेहरा खूप छान शूट करू शकले इथून जवळनं, बघू शकता तुम्ही. तर महाराजांचं दर्शन घेऊन अगदी कृतकृत्य होऊन निघालो आम्ही परतीच्या वाटेला. काय सांगू तुम्हाला, डोळे इतके भरून येत होते. ती सावळी विठुरायाची मूर्ती, काळा पाषाण आहे, पण त्याच्याकडे बघितल्यानंतर काळ्या पाषाणाची मूर्ती येते, पण ते डोळे ते बघितल्यानंतर असं वाटतं की आपलं जीवाभावाचं कोणीतरी आहे. आणि मला तर इतकी श्रद्धा आणि आत्मीयता आहे विठुरायाविषयी, तुम्हाला काय सांगू. तर डोळ्यापुढनं त्याचं म्हणजे मुख जे आहे ते माझ्या डोळ्यासमोरनं जात नव्हतं, सारखं पांडुरंगाचं दर्शन होत होतं. साधारण 11 वाजता आम्ही थांबलो करमाळ्याला जेवण करायला, भूक लागली होती. मग चना मसाला घेतला, मटर पनीर घेतलं, रोटी वगैरे, दाल राईस. ते ड्रायव्हर दादांना पण जेवायला घालायचं होतं ना, कारण आम्हाला 2 वाजणार होते घरी यायला. सगळ्यांनी छान असं पोटभर जेवण केलं करमाळ्याला आणि 11:30 वाजता आम्ही करमाळ्यावरनं निघालो पुन्हा आमच्या घरी यायला. साधारण घरी यायला आम्हाला 3 वाजले. आमच्या पूर्ण हातापायातला जीव निघून गेला होता. Tata, bye bye, good night.